नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना गोड बातमी, थेट खात्यात येणार सात लाख रुपये. चला तर जाणून घेऊया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक गोड बातमी समोर येत आहे. तुम्ही जर ई पी एफ ओचे सदस्य असाल तर या लोकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. ई पी एफ ओने तीन पथकांनी नोकरी गमावल्यामुळे मरण पावलेल्या लोकांबाबत एक सर्वेक्षण केलेले आहे आणि या सर्वेक्षणात असे आढळून आले आहे की सुमारे दोनशे पन्नास एम्प्लॉयरकडे काम करणारे अडीच हजार लोक त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत काम करत होते. या संदर्भात सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी ई पी एफ ओ संस्था अशा कुटुंबांना आता अडीच लाख रुपयापासून ते सात लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत करणार आहे. त्या लोकांचा फायदा होणार आहे. काम करताना कोणत्या नातेवाईकांचा मृत्यू झाला यासाठी आता थेट सात लाख रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. वास्तविक नोकरी करणाऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. नोकरी गमावल्यामुळे मरण पावलेल्या लोकांबाबत संस्थेने एक सर्वेक्षण केलेले आहे, ज्यामध्ये सुमारे दोनशे पन्नास एम्प्लॉयर्सकडे काम करणाऱ्या अडीच हजार लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली आहे, जे त्यांच्या अखेरच्या क्षणापर्यंत काम करत होते. यामध्ये अशा कुटुंबातील सदस्यांचाही समावेश आहे ज्यांचे पी एफ क्रमांकही माहीत नाही. या सर्व कुटुंबाशी संपर्क साधल्यानंतर ई पी एफ ओने लोकांचे पेन्शन आणि विम्याचे पैसे मिळविण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये आता एम्प्लॉयर्सकडून ई पी एफ ओमार्फत पत्र पाठवलेही जात आहे. एम्प्लॉयर्सने पत्रामध्ये नमूद केलेल्या निर्णयानुसार अवज्ञा केल्यास, संस्थेकडे तक्रार केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. यामध्ये ठराविक विम्याची रक्कम मिळण्यासोबतच आता लोकांना दरमहा पेन्शनही मिळणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.